टेक हे व्ही वन आहे, टूक हे व्ही टू आहे, टेकन हे व्ही थ्री आहे. मूळ क्रियापदाला I N G लावल्यानंतर व्ही फोर आणि मूळ क्रियापदाला एस, I S किंवा ई एस प्रत्यय लावल्यानंतर व्ही फाईव्ह होतं. ही, शी, इटसाठी आपण मोस्टली हे वापरतो. त्यानंतर जेव्हा सिंग्युलर नेम असेल त्यावेळेला आपण व्ही फाईव्ह वापरतो. टेकचा यूज करून तयार होणाऱ्या काही फ्रेझल वर्ब्स आपण पाहूयात. टेक टू म्हणजे घेऊन जाणे. We took him to the hospital. आता हे टूक आपण इथे यूज केलेलं आहे, म्हणजेच व्ही टू वापरलेला आहे. त्यामुळे हे पास्टचं सेंटेन्स आहे. ही क्रिया घडून गेलेली आहे. आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि जर इथे व्ही वन असतं तर We take him to the hospital. आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन जातो. त्यानंतर Take her to the school. तिला स्कूलमध्ये घेऊन जा. नेक्स्ट फ्रेज आपण आता पाहूयात, टेक डाऊन. टेक म्हणजे घेणे आणि डाऊन म्हणजे खाली. पण इथे टेक डाऊनचा अर्थ होतो लिहिणे. He is taking down notes. तो नोट्स लिहित आहे. आणि जर नसेल तर He is not taking down notes. She didn't take down notes. तिने नोट्स लिहिल्या नाही. आणि जर लिहिल्या असतील तर आपण डीडचा यूज करणार नाही, इथे व्ही टू वापरणार आहोत. She took down notes. त्यानंतर She will not take down notes. ती नोट्स लिहून घेणार नाही. ऑलरेडी तिच्याकडे भरपूर नोट्स आहेत. आणि जर तिला लिहून घ्यायचे असतील तर She will take down notes. ती नोट्स लिहून घेणार आहे. त्यानंतर नेक्स्ट फ्रेज पाहूयात, टेक ओव्हर. टेक ओव्हर म्हणजे ताब्यात घेणे किंवा कब्जा करणे. He took over my land. आता इथे टूक असल्यामुळे पास्टचं सेंटेन्स आहे. त्याने माझ्या जमिनीवर कब्जा केला किंवा माझी जमीन ताब्यात घेतली. They are taking over your land. ते तुझी जमीन ताब्यात घेत आहेत, जरा लक्ष दे, या पद्धतीने. He wants to take over your land. त्याला तुझी जमीन ताब्यात घ्यायची आहे. टेक बॅक म्हणजे माघार घेणे. She takes back her promise. ती तिचे वचन मागे घेते किंवा माघारी घेतले. She took back her word. तिने तिचे शब्द माघारी घेतले, मागे घेतले किंवा सॉरी बोललं या अर्थाने. And last one, take off. Take off काढणे किंवा उतरवणे असा अर्थ होतो. Take off your shoes. तुमचे शूज काढा. आणि जर काढायचे नाही असं सांगायचं असेल तर Don't take off your shoes. Shoes काढू नका, इथे काढू नका, दुसरीकडे काढा. They took off their jewellery. त्यांनी त्यांची ज्वेलरी काढली. इथे व्ही टू आहे, टूक.
आणि काढतात असेल तर इथे टेक वापरायचे. They take off their jewellery. ते त्यांची ज्वेलरी काढतात. Take off your jewellery. Jewellery काढा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेकपासून तयार होणाऱ्या काही फ्रेझल वर्ब पाहिल्या. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.